हॅलो,
नमस्कार सर.
हा नमस्कार
सर. मी न्यूज पाहिली. सुप्रीम कोर्टाने जो नुकताच निर्णय दिलेला आहे की SC STचं वर्गीकरण करा, तर मग त्याचं विश्लेषण कसं कराल तुम्ही? SC STचं वर्गीकरण करा, आता सुप्रीम कोर्टाचा हा फायनल निर्णय झाला.
आता कसं आहे गणेशजी, या दोन गोष्टी आहेत. ओबीसीचे वर्गीकरण करा यासाठी रोहिणी आयोगाने शिफारस केलेलीच आहे. म्हणजे आता SC आणि ST यांच्यातही वर्गीकरण करा असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. पहिली गोष्ट मी त्याचं स्वागत करतो. याचं कारण असं आहे की OBC घ्या, SC घ्या, ST घ्या, या प्रवर्गांमधल्या अनेक जाती आहेत. म्हणजे महाराष्ट्रात घेतलं तर SC मध्ये 45-46 जाती आहेत किमान. आदिवासींमध्ये अनेक जमाती आहेत आणि OBC मध्ये जवळपास 425 जाती आहेत. आरक्षणाचा लाभ आतापर्यंत कोणाला किती झाला हा पहिला प्रश्न आहे.
ओके.
दुसरी गोष्ट अशी आहे गणेशजी की मुळात आरक्षणाचा अर्थ भारतीयांना अजूनही समजलेला नाही. प्रत्येकाला वाटतं आरक्षण माझा जन्मसिद्ध हक्क आहे, या समजामध्ये खूप जाती जमाती आहेत दुर्दैवाने. खरं तर आरक्षण दिलं होतं ते एक योग्य प्रतिनिधित्व मिळावं, सरकारी निर्णय प्रक्रियेत स्थान मिळावं आणि शैक्षणिक स्तर जरा उंच व्हावा आणि ते लोकांनी आधी आपलं मागासपण सोडून द्यावं आणि प्रगत समाजामध्ये सामील व्हावं, हा आरक्षणाचा मूळ हेतू. आता झालं कसं की जर आपण पाहिलं आरक्षणाचे आता स्वातंत्र्य मिळाल्यापासून 70 वर्ष होऊन गेले. झालंय काय की काही जाती जमातींनी आरक्षणाचा लाभ घेतल्याचं आपल्याला दिसतंय आणि ती चांगली गोष्ट आहे, ती काही वाईट गोष्ट नाहीये. परंतु लाभ घेतलेले कुटुंब सुद्धा जी आहे ती सुद्धा पिढ्यानुपिढ्या आरक्षण घेत जातात. मग होतं काय, त्यांच्याच समाजातले जे वंचित घटक आहेत, दुर्बल घटक आहेत, त्याच समाजातले का त्याच जातीतले बरं का, त्यांनी काय करायचं? कारण मुळात सरकारी नोकऱ्याचं प्रमाण कमी आहे. आतापर्यंत आरक्षणातनं आरक्षित घटकातल्या 2.5% लोकांच्या वर कोणालाही फायदा मिळालेला नाही. मग उरलेल्या 97.5% लोकांनी करायचं काय? हा प्रश्न आरक्षणाचा फायदा घेतलेल्या लोकांना पडत नाही, कारण ते स्वतःचा एक वेगळा वर्ग बनवतात. एकीकडं प्रतिष्ठित म्हणून मिळवायचं, अधिकारांचा फायदा घ्यायचा, पैशांचा पैसे मिळवायचे आणि आरक्षण आपला जन्मजात हक्क आहे या भ्रमात राहायचं. त्यामुळे झालं काय, दुर्बळ जाती आहे, म्हणजे आता आपण SC मध्ये जर घेतल्या तर चांभार असेल, ढोर असेल, अशा 46 जाती आहेत. त्यातल्या फक्त एक दोन जातींनी फायदा घेतला. त्याच्यामुळे झालं काय की मातंग समाज आहे, त्यांनी मागच मागणी केली होती की आरक्षण तोडा आणि आम्हाला 3% आरक्षण स्वतंत्रपणे द्या. कारण का की या आरक्षण पद्धतीच्या गैरफायदा घेतल्यामुळे त्यांना कुणी विचारतच नाही, त्यांना स्थानच मिळत नाही, संधीच मिळत नाही. मग आरक्षणाचा मूळ हेतू आहे, आरक्षणाचा मूळ हेतू काय की सर्व समाज घटकांना संधी मिळावी आणि समता हे मूलतत्व भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेलं आहे. आणि ते तत्व स्वीकारलेलं असूनही काही लोक किंवा काही जाती किंवा काही जमाती गैरफायदा घेताना दिसतात आरक्षणाचा. म्हणजे OBC मध्ये घेणाऱ्या जमाती आहेत, जाती आहेतच. आणि आज जर आरक्षणाबद्दल भांडतंय कोण हे जर पाहिलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल, अगदी सहजपणे पाहिलं तरी लक्षात येईल की obc आरक्षण आज भांडणारे कोण आहेत आणि SC आरक्षण भांडणारे कोण आहेत आणि ST आदी आरक्षणासाठी भांडणारे कोण आहेत. या नुसत्या जाती जमातीवर नजर जरी टाकली तरी लक्षात येईल की जे सध्या सगळ्यात जास्त लाभार्थी आहेत तेच भांडतायत. ज्यांना लाभच मिळालेला नाही कसलाही ते मात्र मूक निमूटपणे अन्याय सहन करतायत. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने जी निर्णयामध्ये सूचना केलेली आहे किंवा आता तो आदेशच आहे की प्रत्येक राज्य सरकार SC आणि ST आरक्षणात वर्गवारी करू शकतं. याचा अर्थ काय की ज्या जातींना किंवा जमातींना आरक्षणाचे फायदे जास्त झालेत त्या खाली टाकणं, त्यात अ ब क ड ई वगैरे असे उपविभाग करणं. मग ज्यांना अजिबात लाभ नाही मिळाला त्यांना अ मध्ये टाकणं आणि ज्यांना भरपूर मिळालं आहे त्यांना त्यांचा दर्जा खाली नेणं, त्याचं प्रमाण कमी करणं, पर्सेंटेज कमी करणं. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर SC समाजात 13% आरक्षण आहे. 13% आरक्षण हे 4 ते 5 भागात विभागलं जाईल या निर्णयामुळं. ज्यांना जास्त लाभ मिळाला ते खालच्या स्तरावर जातील, त्यांना कमी आरक्षण मिळेल. आणि ज्यांना मिळालाच नाही अजिबात आतापर्यंत आरक्षणाचा लाभ, अशा अनुसूचित जाती आणि जमाती वर येतील आणि त्यांना आरक्षणाचा लाभ जास्त मिळेल. म्हणजे सामाजिक संतुलन तरी साध्य होण्याचा मार्ग मोकळा होईल. कारण सध्या जे चित्र आहे त्यात हे असंतुलन फार मोठ्या प्रमाणावर आहे. उदाहरणार्थ विद्यापीठ घे, मंत्रालय घे, अनुसूचित जाती जमातीचे ज्यांना आरक्षणात जास्त फायदे घेतले म्हणून त्यांची लोक त्या मंत्रालयात आहेत किंवा सचिवालयात आहेत, त्यांनी जास्त फायदा घेतला आणि त्यांचे लोक ते जास्त आहेत. त्यांनी असं रीतीने लॉबिंग केलेलं आहे, विद्यापीठ असो किंवा सरकार असो, की ते आपल्याच लोकांची वर्णी लावतात, बाकीच्या आपल्याच कॅटेगरीतल्या बाकी जातींच्या लोकांना, जमातीच्या लोकांना किंमत देत नाहीत किंवा त्यांना स्थानच मिळू देत नाहीत. मग ही जी स्वार्थी प्रवृत्ती भारतीय समाजात जी निर्माण झालेली आहे ती कुठेतरी तिचा अंत व्हायलाच पाहिजे. कारण स्वातंत्र्य, समता, बंधुता हे आपण घटनात्मक तत्व बाबासाहेब आंबेडकर दिली असं आपण म्हणतो. मग बाबासाहेबांनी घटना दिली हे जर मान्य आहे असं म्हणणं आहे तर घटनेची तत्व मान्य करायला पाहिजेत ना. कारण सर्वोच्च न्यायालयाने आज जो निर्णय दिलाय तो घटनेतूनच दिलाय, ते काय घटनेच्या बाहेर गेलेलं नाहीये. कारण सर्वोच्च न्यायालय आहे. आतापर्यंत आपण पूर्वी आरोप करत होतो की ब्राह्मणांनी फायदा घेतला, गैरफायदा घेतला, आमच्यावर अन्याय केला. आता तुम्हीच अन्याय करायला लागलेत. म्हणजे तुमच्यात आणि त्यांच्यात फरक राहिला काय? आपण मानवतावादी जर असू, आणि मी उपोषण केलं होतं गणेश 2014 साली, कशासाठी की जर माझ्या कुटुंबात जर आरक्षण मिळालं तर जास्तीत जास्त 2 पिढ्या मी त्याचा उपभोग घेईन, नंतर आरक्षणातून बाहेर पडेल.
हे सर्वांनीच राबवायला पाहिजे होतं. त्यासाठी कायदाच बनायला नाही पाहिजे. कारण कायदा कधी बनतो? तुम्ही ऐकत नाही त्यावेळेस बनतो. तुम्हाला समजत नाही किंवा तुमची बुद्धी काम करत नाही किंवा तुम्ही स्वार्थी आहात त्यावेळेस कायदा बनतो. कायद्याला सर्वोच्च न्यायालयाला हस्तक्षेप का करावा लागला? त्यासाठी रोहिणी आयोग जो नेमला गेला तो कशासाठी? कारण obc समाजाची तक्रार आहे की सर्वांना फायदा मिळत नाही, SC ST समाजातील सगळ्यांना फायदा मिळत नाही आरक्षणाच्या तत्वाचा. मग आरक्षण राहिलं काय, नाही राहिलं काय, काय फरक पडतो? हा समज होणं स्वाभाविक आहे ना. तर मला शेवटी असं म्हणायचंय की आरक्षण हा विषय जोपर्यंत भारतीय समजून घेत नाही, आणि काही लोक आरोप करतायत की RSS ला किंवा बीजेपीला आरक्षण नकोच आहे, आर्थिक आधारावर पाहिजे, म्हणून त्यांनी ही चाल केली असा पण आरोप होतोय. परंतु हे सगळे आरोप जरी विचार घेतले, RSS ला आरक्षण नको हे तर जग जाहीर आहे, म्हणूनच बीजेपीला आरक्षण नको हेही जग जाहीर आहे. त्यांना त्यांचं वैदिकवादी सरकार आणायचं आहे, वैदिकवादी करायचं आहे आणि हिंदूंना दिशाभूल करायची आहे. गैरफायदा घेतला त्याचा त्यांना अजून गैरफायदा घ्यायचा आहे. परंतु म्हणून सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा चुकीचा कसा ठरू शकतो? कारण जर या जाती सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या जातीला आरक्षणाचे फायदे घेत असतील तर मात्र आरक्षण कुचकामी आहे, ते नसलेलं बरं अशी म्हणायची वेळ का येणार नाही? ती येणार. कारण का या लोकांनी, या स्वार्थी लोकांनी आरक्षणाचे धिंदवडे काढलेले आहेत. आता आपण पूजा खेडकर प्रकरणातही पाहिले, आधी देवयानी खोब्रागडे प्रकरणातही पाहिले की पिढ्यानुपिढ्या आरक्षण घ्यायचं, उच्च पद मिळवायची आणि इतर लोकांना संधीच द्यायची नाही. म्हणजे स्वतःची एक स्वतंत्र हुकुमशाही, जातीय हुकुमशाही मी त्याला शब्द वापरतो, ही जातीय हुकुमशाही वापरणं योग्य आहे का? हे अजिबात योग्य नाही. मग त्याचा निषेध, देवयानी खोब्रागडेचा निषेध किती SC ST ने केलाय? नाही केलेला. दुसरी गोष्ट, ही पूजा खेडकर तिचा निषेध किती obc नेत्यांनी आणि यांनी केला? नाही केला.
हे अत्यंत सामाजिकदृष्ट्या विघातक आहे. कारण का, चुकीच्या गोष्टीला चूक म्हणायला अक्कल लागत नाही. मग तो कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा याचा विचार करून जर टीका कोणी करणार असेल, टीका नाही करायची असेल ठरवत असेल तर मग आपण भारतीय लोक जातीवादी आहोत.
नक्कीच नक्कीच,
हे आपल्याला मान्य करावं लागेल.
खरंय सर, खरंय.
आणि असाच जातीवाद करत राहिले यांचं कालत्रयी भलं होणं शक्य नाही. मग कोणताही घटक असो, समाज घटक, स्वार्थी समाज घटक इतिहासामध्ये कालत्रयी दीर्घकाळ टिकलेला नाही, एवढं मी म्हणेल.
खरंय सर. धन्यवाद.